जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. नाशिकच्या जय भवानी रोड परिसरामध्ये परप्रांतीय आणि मराठी वाद हा उफाळून आला. गाडीला धक्का लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून सुरू झालेल्या या वादाला मराठी विरुद्ध अमराठी असं वळण लागलं. गाडीचं नुकसान झाल्यानं पैसे मागितल्यावर तुम्ही मराठी माणसाबद्दल अपशब्द वापरल्याचा आरोप केला जातोय. यानंतर या वादामध्ये मनसैनिकांनी सुद्धा उडी घेत अमराठी व्यक्तीचा चांगलाच समाचार घेतलाय. बघूयात हे नेमकं प्रकरण काय आहे या विशेष रिपोर्टमधून. गेल्या काही दिवसांपासून थोडा बाजूला पडलेल्या मराठी अमराठी वादानं पुन्हा एकदा जोर पकडलाय. याला कारण ठरली आहे नाशिकमधील एक घटना. जय भवानी रोड भागात लासुरे कुटुंबातले एक सदस्य गाडी शिकत होते. तेवढ्यात चुकून एका परप्रांतीय व्यक्तीला गाडीचा धक्का लागला. यावरून त्या व्यक्तीनं मराठी कुटुंबाला भाषेवरून हिणवलं आणि शिवीगाळ केल्याचाही आरोप आहे. त्यानंतर या कुटुंबानं मनसैनिकांच्या कानावर हा प्रकार घातला. मनसैनिक जाब विचारायला गेल्यावर या परप्रांतीय व्यक्तीनं त्यांच्याशीही अरेरावी केली. शेवटी मनसैनिकांनी त्याला चोपून काढलाय. त्यामुळं हा वाद आणखी चिघळलाय.
सो त्यांनी रात्री 12 वाजता आमच्या गाडीला ठोकलेलं आहे आणि आमच्या गाडीला हानी पोहोचवलेली आहे. सो त्यांना आम्ही तेव्हा म्हणालो की आम्हाला गाडी रिपेअर करून हवी आहे. ते स्वतः बोलले की आमच्याकडून चूक झाली, आम्ही गाडी रिपेअर करण्यासाठी तुम्ही जावा, आम्ही तुम्हाला जे काही लॉस ऑफ पेमेंट आहे ते द्यायला तयार आहोत. दुसऱ्या दिवशी आम्ही रिपेअरिंग शॉपमध्ये जाऊन गाडी रिपेअर करायला टाकतो आहे आणि त्यांचा मुलगा आम्हाला म्हणतोय की जे काही पैसे आम्ही द्यायला रेडी आहोत. बट आफ्टर that त्यांना QR code पाठवल्यानंतर सुद्धा त्यांचे फोन स्विच ऑफ आहे, ते आमचे फोन रिसीव्ह नाही करत. त्यांच्या घरी आम्ही परवाच्या दिवशी गेलो, ते म्हणतात आम्ही तुम्हाला 1 रुपया पण देणार नाही, तुमची गाडी खटार आहे.
मी त्याच्या घरी गेले तर हे बघ गाडीचे पैसे एवढे झाले, तू फेड कर, तू बोलला मी देतोय. आमचे फोन तपासाय नाही, फोन पण आम्हाला केले, आम्ही त्यांना केले. तर ते घरात आम्हाला म्हणले आम्ही नाही ना, तुम्ही भिकारी आणि आमच्या घरी पैसे मागायला आले. आम्ही मराठी लोक, आम्हाला म्हणते भिकारी. हा चार दमडीचा इथं आला आणि आम्हाला भिकारी म्हणतोय.
या घडलेल्या प्रकाराबाबत जाब विचारायला गेलेल्या मनसैनिकांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
आमच्या मनसे पदाधिकाऱ्यांना कॉल केला, आम्ही इथे आलो आणि त्यांना समज देण्याचा आधी आम्ही प्रयत्न केला. आम्ही आधी हात जोडूनच बोलत होतो, पण नंतर त्यांची उर्मट भाषा चालू झाली की ये गाडी भंगार आहे, हे लोक बी भंगार आहे आणि मराठीत बोललं तर तुमची जी विनंती ती आम्ही मान्य करत नाही, आम्ही हिंदीत बोलू, तुम्हाला काय करायचं करा. मग याच्यावर मग आमचा मनसैनिक आहे शेवटी आम्ही आमचं पण जे महाराष्ट्रात राहतो आपण, मराठी आलीच पाहिजे हे आम्ही त्यांना सांगितलं.
दरम्यान या सगळ्या वादानंतर या अमराठी कुटुंबानं देखील आपली बाजू मांडली आहे. केवळ गाडीचा धक्का लागल्यावरून हा वाद झाला होता. आम्ही मराठी माणसाला कुठेही शिवीगाळ केली नाही किंवा अपशब्द वापरला नाही असं स्पष्टीकरण देत आम्हाला हा वाद वाढवायचा नाही अशी भूमिका पंडित कुटुंबानं मांडली आहे.
ठीक है, हमने उसको बोला भाई देखो तुम्हारी स्कूटर में कुछ भी नहीं हुआ, उठा करके हमने देखा कुछ नहीं हुआ था, ठीक है। उसके बाद उसको ये बोला कि अगर थोड़ा बहुत अगर खर्चा चाहिए तो वो भी देंगे, लेकिन उन्होंने उस टाइम तो हम लोग माफी मांग करके चुपचाप रह गए। तो एक हफ्ता के बाद उन्होंने उस गाड़ी का ओवरहॉलिंग करा करके बिल बना करके 3500 का आकर के हमारे घर में बता रहा था और आकर के बोला नहीं ये पैसे दो नहीं तो मारेंगे, ठीक है, पैसे नहीं दो तो मारेंगे, हम लोग तो यहाँ पर महाराष्ट्र के परमानेंट रहने वाले हैं, हम ऐसे ऐसे गुंडे हैं हमारे पास, तुम लोगों को घर से निकलना मुश्किल कर दूंगा। मैं ये विवाद बिल्कुल मैं तो बढ़ाना ही नहीं चाहता। वो लोग शांति से रहे और हमको शांति से रहने दे।
या सगळ्या वादानंतर आता मराठी आणि अमराठी अशा दोन्ही कुटुंबांनी परस्पर विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे हा वाद आणखी वाढणार की पोलिसांच्या मध्यस्थीनं मिटणार हे बघावं लागेल. Kiran Gotur, Jai Maharashtra news, Nashik.